नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गुढीपाडव्यापासून या तीन राशी होतील श्रीमंत, नववर्षात शनिदेवाच्या कृपेने उत्पन्नात होऊ शकते प्रचंड वाढ. हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याच्या सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार भारतात दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला अर्थात वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. यंदा हा gudipadva नऊ एप्रिल दोन हजार चोवीस देशभरात या दिवशी उत्साहात साजरा केला जाणार आहे. शालिवान शकही याच दिवशी सुरू झाले. हिंदू कालगणनेत शालिवान शकाला महत्त्वाचे स्थान आहे. शालिवान या राजाने शालिवान शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच gudipadva होय. तर उदय तिथीनुसार नवरात्रीची सुरुवात नऊ एप्रिलपासून होणार आहे. यामुळेच या दिवशी अतिशय शुभ संयोग जुळून येत आहे. त्यामुळे शनिदेवाच्या कृपेने काही राशींना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. या राशीचे भाग्य खूप चमकणार आहे. त्यामध्ये पहिली राशी आहे मेष. मेष राशी हिंदू नववर्ष मेष राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. शनिदेवाच्या कृपेने मेष राशीच्या लोकांना अपार धनलाभ होण्याची शक्यता आहे. व्यवसायातही तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळू शकतात. या राशीच्या लोकांना परदेशातही नोकरीची संधी मिळू शकते. यावेळी तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होऊ शकते. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. गुंतवणुकीतून लाभ होण्याची शक्यता आहे. मालमत्तेची खरेदी विक्रीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहू शकते. तर तुमचा वाईट काळ इथंपासून संपणार आहे. तेरा एप्रिलपासून या राशीसाठी उत्पन्नाचे नवे स्रोत उघडणार आहेत. दोन ग्रहाची युती होताच मिळू शकतो तुम्हाला चांगला फायदा. दुसरी राशी आहे सिंह. गुढीपाडव्यापासून तुम्हाला नशिबाची साथ मिळू शकते. यावेळी अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. कुटुंबात सुखशांतीचं वातावरण राहू शकतं. नोकरीमध्ये बढती मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला काही महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते. नवीन आणि चांगल्या नोकरीची ऑफर येण्याचेही योग दिसून येत आहेत. काही दिवसात तुम्हाला चांगल्या नोकरीचे योग आहेत. व्यवसायात आर्थिक प्रगतीच्या अनेक संधी मिळू शकतात. मुलांशी संबंधित आनंदाची बातमी तुम्हाला मिळू शकते. या काळात तुमच्या वैवाहिक जीवनात सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसून येतील.
पुढची राशी आहे धनु. हिंदू नववर्षापासून धनु राशीच्या लोकांना सुखाचे दिवस सुरू होऊ लागतात. या काळात तुम्हाला आकस्मिक पैसा मिळू शकतो. या काळात अडकलेले पैसे मिळू शकतात. व्यावसायिक लोकांना चांगला नफा मिळू शकतो. जे कामं तुमचे पूर्वी अडकलेले आहेत ते या काळात पूर्ण होऊ शकतात. बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकते. तुमच्या सन्मानात वाढ होऊ शकते. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होऊ शकतात. त्याचबरोबर विवाह इच्छुक लोकांचा विवाह होऊ शकतो. या तीन राशींना गुढीपाडव्यापासून खूप धनलाभ होणार आहे. त्यांच्या जीवनात अनेक सकारात्मक फायदे मिळणार आहेत. त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येणार आहेत. तर मंडळी, या तीन राशीच्या लोकांनी आपला फायदा करून घेण्यासाठी चांगले उपाय करावेत.